आळगाव येथून जवळच असलेल्या सातपुड्याच्या कुशीतील सातपुडा निवासिनी आई मनुदेवी मंदिरात शारदीय नवरात्र उत्सव सुरू आहे. या शारदीय नवरात्र उत्सवात येथे भाविक भक्तांची प्रचंड गर्दी होत आहे. तेव्हा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त देखील लावण्यात आला आहे. तेव्हा येथील बंदोबस्ताची पाहणी आणि व्यवस्थेची पाहणी करण्याकरिता जळगाव येथील उपपोलीस अधीक्षक तसेच डी वाय एस पी हे सहकुटुंब आले होते. त्यांनी या ठिकाणी पाहणी केली. दरम्यान पाहणी केल्यानंतर त्यांच्या हातून आई मनुदेवीची आरती देखील या ठिकाणी पार पडली. सोमवार दिनांक सात october रोजी दुपारी दोन वाजता अधिकारी वर्गांनी या ठिकाणी पाहणी करून समाधान व्यक्त केले. सातपुडा निवासिनी आई मनुदेवीचे मंदिर आळगाव येथून जवळच सातपुड्याच्या कुशीत आहे. दरवर्षी येथे शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तेव्हा या शारदीय नवरात्र उत्सवात मोठ्या संख्येत भाविक भक्त सातपुड्याच्या कुशीत येत असतात. तेव्हा येथे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, भाविक भक्तांना दर्शनासाठी व्यवस्थित सोय झाली पाहिजे, याकरिता पोलीस प्रशासन देखील दक्षता घेत असते. तेव्हा जळगावचे उपपोलीस अधीक्षक अशोक नखाते, D Y S P Sandeep Gavit हे या ठिकाणी पाहणी करण्याकरता आले होते. सहकुटुंब ते या ठिकाणी पाहणीकरिता आले असताना त्यांच्या हातूनच श्रीक्षेत्र मनुदेवी येथे आरती देखील पार पडली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष शांताराम पाटील, सचिव निळकंठ चौधरी, विश्वस्त सोपान वाणी, सुनील महाजन, सतीश पाटील, शिवाजी पाटील, नितीन पाटील, ज्ञानेश्वर पाटील, लिपिक महेंद्र पाटीलसह आदींची उपस्थिती होती. त्यांनी या ठिकाणी पाहणी करत कशा पद्धतीने या ठिकाणी भाविक भक्तांच्या सुविधेसाठी मंडळ आणि विविध संस्थेचे कर्मचारी परिश्रम घेत आहे याची माहिती त्यांनी जाणून घेतली आणि आगामी अष्टमी रोजी या ठिकाणी अजून आपण चोख व्यवस्था ठेवावी अशा सूचना अधिकारी वर्गाने संस्थांना केल्या आहेत.
तुमचे धंदे नाही आले, तुमचे धंदे नाही आले आता.
काही प्रॉब्लेम नाही, काही.
चारी चमले परंतु ना बोलले काही, साही विवाद करता बळलो काही. ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावसरावलाही. जय देवी जय देवी जय. प्रसन्न होते प्रसन्न होते निजदासा होते निज भक्ता. अंबे तुझ वाचोण घन गुरुदासा नरहरी संजीवाला पदपंकजलेशा जय सुरमत दैत्यासुरमदनी शूरवर ईश्वर वर्ते कारक संजीवनी. जय देवी जय.
yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात सप्टेंबर दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.